नमस्कार. पंकज धडाधड देविकाशी खोटं बोलत असतो. तो ज्या कंपनीबद्दल स्तुती करत असतो त्याच कंपनीमध्ये सकाळी मीरा जाऊन आलेली असते. त्यामुळे मीरा स्वतःशीच बोलते, खरं सांगायचं तर मी सकाळीच तिथे चौकशी केली, हा मुलगा तर तिथे अजिबात नोकरी करत नाही, मग हा खोटं का बोलतोय? याला खोटं बोलताना काहीच कसं वाटत नाही? एक नंबरचा निर्लज्ज आहे, निर्लज्ज. तो देविकाला चढवून चढवून सगळ्या गोष्टी सांगत असतो. त्याच वेळेला मीरा मोठ्याने बोलते, पंकज अरे जनाची नाही पण स्वतःच्या मनाची तरी लाज बाळग. अरे तू काय वागतोयस तुझं तुला तरी कळतंय का? अरे जरा विचार करून वागत जा ना रे. पंकज, असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, येता जाता आम्हाला शिकवतच असतेस. अगं जरा तरी विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात आणि मला आता या गोष्टीचा अंदाजच घ्यायचा नाही. त्याच वेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, ए मीरा, माझ्याशी या भाषेत बोललेलं चालणार नाही या. त्याच वेळेला तिथे निरूपा, सत्या, सुधाकरराव आणि रवीसुद्धा आलेले असतात. त्याच वेळेला मीरा बोलते, लाज नाही का वाटत? तू ज्या कंपनीचं नाव घेतोयस त्या कंपनीमध्ये सकाळी मी स्वतः जाऊन आले. तू त्या कंपनीमध्ये जॉब करत नाहीस हे नक्की आहे. तेव्हा मात्र देविका पंकजकडे बघते. त्याच वेळेला लगेच पंकज बोलतो, खोटेपणा करू नकोस मीरा, का खोटं बोलतेस? जरासुद्धा लाज नाही का वाटत तुला? मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. त्यावेळेला मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने निरूपा बोलते, पनवती, तुला कशाला ग माझ्या मुलाच्या संसारामध्ये लुडबुड करायला पाहिजे? कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझी लायकी काढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, बाईसाहेब पुरे, मुलाला सुद्धा पाठीशी घालण्याची एक पद्धत असते, ती पद्धत तुमच्याकडे नाही आहे. बाईसाहेब तुम्ही कसं वागताय माहिती तरी आहे का? मुळात मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. त्यावेळेला बाईसाहेब खूपच चिडलेले असतात. बाईसाहेब मोठ्याने बोलतात, पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी अजिबात पटत नाहीत.
तेव्हा मात्र बाईसाहेब खूपच मोठ्याने ओरडतात, धुमकेतू गप्प बस असं सत्या बोलताच निरूपा बोलते, ऐक ऐक, स्वतःच्या नवऱ्याचं तरी ऐक. जर का स्वतःच्या नवऱ्याचं ऐकलंस तर बरं होईल. जे काही वागतेस ना ते स्वतःला सुधार, नाहीतर एक दिवशी तोंड घशी आपटशील. तेव्हा मात्र मीराला खूपच राग येतो आणि मीरा बोलते, तोंड घशी आपटायचा प्रश्नच येत नाही. त्यावेळेला सत्या बोलतो, काय आहे ना ए निरूपा, तुझ्या या लेकाला मी सुद्धा बघितलं. खरं तर तो कामाला जातच नाही, तर तो बाहेर उन्हाडक्या करत असतो. निरूपा, तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे, जरा तरी स्वतःला सुधार. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडचिड करते आणि निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, मला आता कुणाशीच काही बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेवढ्यात मात्र लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा तू असं का बोललीस? त्यावेळेला निरूपा बोलते, अहो तसं नाही, म्हणजे मलाच आता समजत नाही की काय करावं ते, मलाच आता कळत नाहीये की कसं आणि कसं सहन करायचं ते, पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच देविका पंकजला बोलते, पंकज हे सर्व काय आहे तू मला सांग. पंकज तू जॉबला जात नाहीस का? त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, प्लीज प्लीज समजून घे, असं नको वागूस, खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, प्लीज ऐकशील का नीट? तेव्हा लगेच देविका म्हणते, मला काही एक ऐकायचं नाही पंकज, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तू जॉबला जाणार नाही आहेस का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका प्लीज तू काय विचारतेस, मी जॉबला तर जातोच आहे ना. तेव्हा लगेच देविका बोलते, पंकज मी काय बोलते माझं मला कळत नाही, तू जॉबला जातोस की नाही ते सांग. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, देविका ऐक तरी, मी जॉबला जातो बेबी, असं काय करतेस? त्यावेळेला पंकज बोलतो, गप्प बस देविका, बेबी बेबी करून तुला हा सगळं काही फसवतोय. देविका माझ्यावरती विश्वास ठेव, हा ज्या कंपनीचं नाव घेतोय ना त्या कंपनीमध्ये फोन करून विचार, कोणी पंकज गायकवाड नावाचा माणूस त्या कंपनीमध्ये काम करतो का? अगं मुळात हा काम करूच शकत नाही, कारण याला आयतं बसून खायची सवय लागले. हे ऐकून पंकजला खूप चीड येते आणि पंकज बोलतो, ए जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला देविका म्हणते, ती अगदी बरोबर बोलते, मी खरं तर विचारलं पाहिजे तुझ्या ऑफिसमध्ये फोन करून, आणि मी जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच देविकाने फोन केलेला असतो, तर तिथून तिला समजतं की इथे कोणीच पंकज गायकवाड नावाचा माणूस काम करत नाही म्हणजे नाही.
हे ऐकून मात्र देविकाच्या तळपायाखालची जमीनच सरकते आणि देविका म्हणते, पंकज तू मला फसवलंस, खोटारडेपणा केलास, मी तुला कधीच माफ करणार नाही. पंकज, तुझ्या या खोटारडेपणाला मी कायम साथ दिली, पण आता नाही पंकज, मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, देविका अगं काय बोलतेस तू, जरा विचार कर. त्यावेळेला देविका बोलते, मला कसलाही विचार करायचा नाही, खोटारडा निघालास तू, खोटारडा. खरं तर मला या विषयावर काही एक बोलावंसं वाटतच नाही. तर इकडे सुधाकरराव पंकजला बोलतात, पंकज एक नंबरचा खोटारडा तर तू आहेसच, पण खरं सांगायचं तर तू आज माझ्या मनातून उतरलास. कधी कधी मला असं वाटत होतं की नाही माझा लेक आहे सुधारेल, पण नाही रे, तू सुधारूच शकत नाहीस. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो आणि पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता काहीही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता तर मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. त्यावेळेला लगेच तो मीरावर धावत जातो. त्याच वेळेला देविका पंकजचा हात धरते आणि पंकजचं थोबाड फोडते आणि पंकजला बोलते, लाज नाही वाटत असं वागताना? अरे जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. मुळात तू असं का वागतोस? खरं तर तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. प्लीज हे सर्व थांबव, नाही तर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला पंकजला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पंकज लवकरात लवकर सुधारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.